जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर करवीर विधानसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाने तयारीला वेग दिला आहे. या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आणि प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. या बैठकीत आगामी निवडणुका ताकदीने लढवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. करवीर विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आणि प्रमुख कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक काँग्रेस कमिटी कार्यालयात पार पडली. या बैठकीला आदरणीय खासदार शाहू छत्रपती महाराज, आमदार जयंत आसगावकर यांच्यासह प्रमुख नेते उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना सांगण्यात आलं की सर्व राजकीय समीकरणे विरोधात असतानाही कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेसनं एकाकीपणे लढत भरघोस यश संपादन केलं. या विजयानंतर मिळालेला जनतेचा विश्वास, पाठिंबा आणि ऊर्जा घेऊन आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका अधिक ताकदीने लढवणार असल्याचा आत्मविश्वास व्यक्त करण्यात आलाय. या बैठकीला राजेश लाटकर, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शशिकांत खोत, गोकुळचे संचालक बाबासो चौगले, चेतन नरके, श्रीमती उदयानी साळुंके, बबनराव रानगे, रामकृष्ण पाटील, अमर पाटील, रसिका पाटील, महेश पाटील यांच्यासह करवीर विधानसभा मतदारसंघातील माजी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य, कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत उमेदवार निवड प्रक्रियेबरोबरच आगामी निवडणुकांसाठीची रणनीती, संघटनात्मक बांधणी आणि बूथ स्तरीय तयारीवर सविस्तर चर्चा करण्यात आली आहे.